जय हिंद, जय महाराष्ट्र. GM news मध्ये आपले स्वागत आहे. मेमन हाजी इब्राहिम रानांनी शाळेतील 450 विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. शाळा क्रमांक 56, जळगावमध्ये सामाजिक उपक्रम. जळगाव, दि. 10 जुलै 2025, गुरुवार. शहरातील म.न.पा. शाळा क्रमांक 56 येथे आज सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव ठेवत मेमन हाजी इब्राहिम रानांनी व रानांनी चॅरिटेबल ट्रस्ट, जळगाव यांच्या वतीने इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या एकूण 450 विद्यार्थ्यांना मोफत वह्या, नोटबुक्स वितरित करण्यात आल्या. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करून शिक्षणात सातत्य टिकवून ठेवण्याच्या हेतूने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक दिसून आली. कार्यक्रमावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये अझहार sir, Asif sir, Afsar sir, Imran sir, Sania miss, Jawariya miss, Naima Appa, Fauzia miss, Muzammil भाई आणि अल्तमश भाई यांचा समावेश होता. यावेळी सर्व उपस्थितांनी रानांनी ट्रस्टच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांसाठी अशा सहकार्याची गरज असल्याचे नमूद केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधनांची कमतरता भासणार नाही आणि त्यांचे मनोबल उंचावेल, असा विश्वास शाळेच्या शिक्षकवर्ग व पालकांनी व्यक्त केला. रानांनी चॅरिटेबल ट्रस्ट यांचे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय असून त्यांनी यापूर्वीही विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले आहे. हा उपक्रम समाजातील इतर घटकांसाठीही प्रेरणादायी ठरणारा आहे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्य संपादक जुबेर मन्यार, उपसंपादक अतीक खान.